पहिल्या भागात तुम्ही पाहिले की अर्जुन, जो देशातील सर्वात श्रीमंत उद्योगपती होता, तो गरीब मुलाचा वेश घेऊन एका कॉलेजमध्ये शिकतो, जिथे एक गर्विष्ठ मुलगी शनया अर्जुनचा खूप अपमान करते. पण नंतर जेव्हा शनयाला कळतं की तो सामान्य मुलगा नाही, तेव्हा दोघंही एकमेकांच्या प्रेमात पडतात आणि दोघेही एकमेकांशी लग्न करतात. त्यानंतर दोघांचेही आयुष्य खूप चांगले चालते. काही काळानंतर शनया एका मुलीला जन्म देते. त्यानंतर दोघांच्या आयुष्यात एक वादळ येते, ज्याबद्दल जाणून घेण्यासाठी आम्ही दुसरा भाग बनवला आहे. चला तर मग आता दुसरा भाग सुरू करूया आणि जाणून घेऊया की आता त्यांच्या आयुष्यात काय घडत आहे आणि त्यांच्या आयुष्यात कोणते वादळ येणार आहे. दिल्लीच्या मल्होत्रा हवेलीत सकाळचे सात वाजले होते. बागेत सूर्याची पहिली किरणे पसरत होती. बागेत रंगीबेरंगी फुले उमलत होती आणि एक छोटासा कारंजा पाण्याचा गोड आवाज करत होता. घराच्या लॉनमध्ये तानिया, अर्जुन आणि शनयाचे थोडेसे हास्य घुमत होते. चार वर्षांची मुलगी तिच्या छोट्या पावलांनी धावत होती. तिने बॉर्डर्सवर लहान फुले असलेला गुलाबी फ्रॉक घातला होता. आता प्रेमळ आई बनलेली शनया लॉनच्या एका कोपऱ्यात बसली होती. तिने साधी साडी घातली होती आणि तिच्या चेहऱ्यावर एक निवांत हास्य होतं. ती तानियाकडे पाहत होती आणि तिच्या डोळ्यात प्रेमाचे प्रतिबिंब होते. शनयाने खूप पूर्वीच तिचा अभिमान सोडला होता. आता ती एक खरी पत्नी आणि आई देखील होती, जिला तिच्या कुटुंबाच्या आनंदातच आनंद वाटायचा. तिने तिच्या भूतकाळातील चुकांमधून खूप काही शिकले होते आणि आता तिला तिच्या कुटुंबासोबत प्रत्येक क्षण जगायचा होता. अर्जुन त्याच्या बेडरूममध्ये तयारी करत होता. त्याने काळा सूट घातला होता आणि त्याच्या डोळ्यात पूर्वीसारखे दुःख नव्हते. तो त्याच्या कंपनी रायचंद एंटरप्राइजेसचा मालक होता आणि आता तो शनयासह मल्होत्रा इंडस्ट्रीज देखील चालवत होता. दोघांनीही एकत्र अनेक मोठे प्रकल्प सुरू केले होते आणि त्यांच्या कंपन्या देशातील सर्वात मोठ्या कंपन्यांपैकी एक बनल्या होत्या. अर्जुनला त्याच्या वडिलांचा सल्ला नेहमीच आठवत असे की खरे सुख पैशात नाही तर प्रेमात असते आणि आता त्याच्या आयुष्यात प्रेमाची कमतरता नव्हती. आता आजी झालेल्या श्रीमती मल्होत्रा तानियाची पूर्ण काळजी घ्यायच्या. त्या स्वतःच्या हातांनी तानियाला खायला घालत असत, तिला गोष्टी सांगत असत आणि तिच्यासोबत खेळतही असत. श्रीमती मल्होत्रा देखील तिचा भूतकाळ मागे सोडून गेल्या होत्या. पूर्वी ती तिच्या पतीसारखीच गर्विष्ठ होती, पण शनया आणि अर्जुनच्या लग्नानंतर ती खूप काही शिकली. आता ती एक प्रेमळ आई आणि आजी होती. रिया, शनयाची धाकटी बहीण, आता एक प्रसिद्ध फॅशन डिझायनर बनली होती. तिनेही तिचा अहंकार सोडून दिला होता आणि तिच्या चुका सुधारल्या होत्या.
रियाचे आता तिच्या कुटुंबाशी खूप चांगले संबंध होते. तिने नुकताच एक फॅशन शो जिंकला होता आणि ती तिच्या कारकिर्दीत खूप आनंदी होती. त्या सकाळी शनयाने तानियाला आपल्या हातात घेतले आणि म्हणाली की माझी बाहुली, आज तुला पार्कमध्ये घेऊन जाऊया, तिथेही तुझ्यासाठी झुले आहेत. तानिया आनंदाने टाळ्या वाजवत म्हणाली, हो आई, मी झुल्यावर झुलेन. अर्जुनही तयार झाला आणि खाली आला. त्याने तानियाला आपल्या हातात घेतले आणि तिला मिठी मारली. गालावर एक प्रेमळ चुंबन दिले. तानियाने तिच्या लहान हातांनी अर्जुनचा गळा धरला आणि म्हणाली, पप्पा तुम्हीही याल का? अर्जुन हसत म्हणाला, हो माझी राजकुमारी, पप्पा तुमच्या सोबत येईल. शनयाने अर्जुनकडे पाहिलं आणि हसली. तिच्या डोळ्यात एक विचित्र शांतता होती. ती अर्जुनला म्हणाली की अर्जुन, मी कधीच विचार केला नव्हता की आमचं आयुष्य इतकं सुंदर असू शकतं. तू मला प्रेम करायला शिकवलंस. अर्जुनने शनयाचा हात धरला आणि म्हणाला की शनया, हे सर्व तुझ्यामुळेच आहे. तू तुझा अभिमान सोडून आमच्या प्रेमाला संधी दिली. तिघेही पार्ककडे निघाले. तानिया पार्कमधील झुल्यांवर झुलत होती आणि अर्जुन तिच्याकडे प्रेमाने पाहत होता. शनया अर्जुनला म्हणाली की अर्जुन, मला वाटतं की आता आपण तानियासाठी एक चांगली शाळा शोधली पाहिजे. ती आता चार वर्षांची आहे. अर्जुनने होकार दिला आणि म्हणाला की शनया, मी एका शाळेबद्दल ऐकलं आहे, सेंट मेरीज इंटरनॅशनल स्कूल. तिथले वातावरण खूप चांगले आहे. आपण उद्या तिथे जाऊन पाहू शकतो. शनया हसली आणि म्हणाली, ठीक आहे अर्जुन. पण त्या रात्री जेव्हा तानिया झोपली तेव्हा अर्जुन आणि शनया त्यांच्या बेडरूममध्ये बसले होते. अर्जुनचा फोन आला. अर्जुनने फोन उचलला आणि पलीकडून एक जड आवाज आला, अर्जुन रायचंद, तुझा आनंद जास्त काळ टिकणार नाही. मी तुझ्या आयुष्यात वादळ आणणार आहे. अर्जुनला आश्चर्य वाटले. त्याने विचारलं की तू कोण आहेस आणि तुला माझ्याकडून काय हवं आहे? पण पलीकडून काहीच उत्तर आलं नाही. फोन कट झाला. तेव्हा अर्जुनच्या चेहऱ्यावर काळजीच्या रेषा दिसू लागल्या. त्याने शनयाला यातलं काहीही सांगितलं नाही, पण त्याच्या मनात एक विचित्र भीती बसली. त्याला वाटलं की हा विक्रमच आहे की माझ्या विरुद्ध कट रचणारा दुसरा कोणीतरी आहे. दुसऱ्या दिवशी अर्जुन आणि शनयाने तानियाला सेंट मेरी इंटरनॅशनल स्कूलमध्ये नेले. शाळेचा परिसर खूप सुंदर होता. तिथे एक मोठे खेळाचे मैदान होते, रंगीबेरंगी झुले होते आणि आजूबाजूला हिरवळ पसरलेली होती. शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती शर्माजी यांनी त्यांचे खूप प्रेमाने स्वागत केले. त्यांनी अर्जुन आणि शनयाला शाळेचा संपूर्ण दौरा दिला.
तानियाने तिथे मजा केली. तिने एका छोट्या स्लाइडवर खेळायला सुरुवात केली आणि संपूर्ण शाळेत तिचे हास्य घुमत होते. श्रीमती शर्माजी यांनी अर्जुन आणि शनयाला सांगितलं की मिस्टर आणि मिसेस रायचंद, जर तानिया आमच्या शाळेत शिकली तर आम्हाला आनंदच होईल. तिचा प्रवेश पुढच्या आठवड्यापासून सुरू होऊ शकतो. अर्जुन आणि शनयाने एकमेकांना पाहिलं आणि हसले. शनया म्हणाली, अरे, मला ही शाळा खूप आवडली. आपण तानियाला नक्कीच प्रवेश देऊ. तानिया आनंदाने टाळ्या वाजवत म्हणाली, मम्मी, पप्पा, मी इथेच शाळेत जाईन. शाळेतून परतताना अर्जुन अजूनही आदल्या रात्रीच्या फोनमुळे अस्वस्थ होता. त्याने त्याच्या सुरक्षा पथकाला सतर्क केले आणि म्हणाला, मला त्या नंबरची संपूर्ण माहिती हवी आहे. तो कॉल कोणी केला ते शोधा. पण अर्जुनने शनयाला यातलं काहीही सांगितलं नाही, कारण शनया या गोष्टीमुळे काळजीत पडावी असं त्याला वाटत नव्हतं. त्या संध्याकाळी अर्जुनच्या कंपनीत एक मोठा प्रकल्प सुरू होणार होता. हा प्रकल्प रायचंद एंटरप्राइजेस आणि मल्होत्रा इंडस्ट्रीजचा संयुक्त उपक्रम होता. दिल्लीच्या बाहेर एक स्मार्ट सिटी प्रकल्प बांधला जात होता. या प्रकल्पाचे नाव होप सिटी होते. या प्रकल्पात हजारो लोकांना रोजगार मिळणार होता आणि तो अर्जुन आणि शनयाचा स्वप्नातील प्रकल्प होता. एका मोठ्या हॉटेलच्या हॉलमध्ये लॉन्च कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. हॉल सुंदर सजवण्यात आला होता. आजूबाजूला फुलांची सजावट होती आणि स्टेजवर एक मोठी स्क्रीन लावण्यात आली होती, ज्यामध्ये होप सिटीचे थ्री डी मॉडेल दाखवले जात होते. अनेक मोठे उद्योगपती, राजकारणी आणि मीडिया हाऊसेसमधील लोक उपस्थित होते. अर्जुन आणि शनया दोघांनीही जुळणारे काळे कपडे घातले होते. अर्जुनने काळा सूट घातला होता आणि शनयाने काळी साडी घातली होती, ज्यामध्ये ती खूपच सुंदर दिसत होती. कार्यक्रम सुरू झाला. अर्जुन स्टेजवर आला आणि त्याने प्रोजेक्टची वैशिष्ट्ये सांगितली. तो म्हणाला की होप सिटी हा फक्त एक प्रोजेक्ट नाही, तर ते आमचं स्वप्न आहे. प्रत्येक व्यक्तीला चांगले जीवन मिळावे अशी आमची इच्छा आहे. या प्रोजेक्टमुळे हजारो लोकांना रोजगार मिळेल आणि दिल्लीला एक नवीन ओळख मिळेल. शनया देखील स्टेजवर आली आणि तिने तिच्या वडिलांच्या स्मृतीप्रित्यर्थ हा प्रोजेक्ट समर्पित केला. ती म्हणाली की माझे वडील नेहमीच म्हणायचे की हा व्यवसाय फक्त पैसे कमवण्यासाठी नाही, तर तो लोकांचे जीवन बदलण्यासाठी आहे. हा प्रोजेक्ट त्यांची स्वप्न पूर्ण करण्याचा एक मार्ग होता. हॉलमध्ये टाळ्या वाजायला लागल्या.
पण कार्यक्रमाच्या मध्यभागी मोठा गोंधळ उडाला. काही लोक ज्यांचे चेहरे काळ्या कपड्याने झाकलेले होते ते स्टेजकडे सरकले. त्यांच्या हातात शाईने भरलेले फुगे होते. त्यांनी अर्जुन आणि शनयावर शाई फेकली. हॉलमध्ये गोंधळ उडाला. लोक ओरडू लागले आणि सुरक्षा रक्षकांनी त्या लोकांना पकडण्याचा प्रयत्न केला, पण ते हॉलच्या मागच्या दाराने पळून गेले. अर्जुन आणि शनयाला धक्का बसला. त्यांच्या चेहऱ्यावर आणि कपड्यांवर शाई पसरली होती. शनया रागात म्हणाली, हे सर्व कोणी आणि का केले? अर्जुनने शनयाला शांत केलं आणि म्हणाला, काळजी करू नको शनया, मी मुळाशी पोहोचेन. पण अर्जुन त्या अज्ञात कॉलचा विचार त्याच्या मनात वारंवार येत होता. त्याने त्याच्या सुरक्षा पथकाकडून तातडीने चौकशी सुरू करण्याचे आदेश दिले. दुसऱ्या दिवशी वर्तमानपत्रात बातमी प्रसिद्ध झाली. रायचंद आणि मल्होत्राच्या स्मार्ट सिटी प्रकल्पाच्या लॉन्चिंग वेळी गोंधळ, काही कट आहे का? या बातमीने दोन्ही कंपन्यांच्या विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले. रायचंद एंटरप्राइजेस आणि मल्होत्रा इंडस्ट्रीजचे शेअर्स बाजारात पडू लागले. शनया खूप काळजीत होती. ती अर्जुनला म्हणाली की अर्जुन, हे सर्व काय चालले आहे? आम्ही खूप मेहनत घेतली आणि आता सर्व काही उद्ध्वस्त होत आहे. अर्जुनने शनयाला मिठी मारली आणि म्हणाला, शनया, मी सर्व काही ठीक करेन, तू फक्त माझ्यावर विश्वास ठेव. पण अर्जुनला आता खात्री पटली की हे सर्व एक सुनियोजित कट आहे. त्याला त्याचा जुना शत्रू विक्रम ओबेरायवर संशय येऊ लागला होता. विक्रम, जो शनयावर पूर्वी प्रेम करत होता, त्याने अर्जुनमुळे आपली कंपनी गमावली होती. हा त्याचाच बदला होता. काही दिवसांनी अर्जुनला त्याच्या सुरक्षा पथकाकडून एक महत्त्वाची माहिती मिळाली. या कार्यक्रमात गोंधळ घालणाऱ्यांपैकी एकाला पकडण्यात आले. त्याने सांगितलं की त्याला एका माणसाने कामावर ठेवले आहे, ज्याचं नाव होतं करण वर्मा. अर्जुनने करण वर्माचं नाव ऐकले तेव्हा त्याला काहीतरी आठवले. करण वर्मा त्याच्या कॉलेजचा मित्र होता, जो नंतर त्याचा बिझनेस पार्टनर होणार होता. पण अर्जुनच्या वडिलांच्या मृत्यूनंतर करणने अर्जुनला दगा दिला. करणने रायचंद एंटरप्राइजेसकडून एक मोठा प्रोजेक्ट चोरला आणि स्वतःची कंपनी सुरू केली. पण ती कंपनी जास्त काळ टिकली नाही आणि करण कर्जात बुडाला. अर्जुनला आता समजले की हे षडयंत्र विक्रम आणि करण यांनी मिळून रचले आहे. करण आणि विक्रम यांनी अर्जुन आणि शनयाच्या कंपन्यांना नष्ट करण्यासाठी हात मिळवणी केली होती. पण हे षडयंत्र फक्त व्यवसायापुरते मर्यादित नव्हते. करणचा आणखीन एक हेतू होता. एक जुने राज्य जे अर्जुनच्या वडिलांशी जोडलेले होते. अर्जुनने करणबद्दल अधिक माहिती गोळा केली. त्याला कळले की करण आता एक भूमिगत व्यापारी बनला आहे, जो अवैध मार्गाने पैसे कमावत होता.
करणने अर्जुनला पुन्हा फोन केला. तो म्हणाला की अर्जुन, तुझ्या वडिलांनी मला वचन दिलं होतं. त्यांनी सांगितले होते की ते मला त्यांच्या कंपनीचा अर्धा भाग देतील, पण त्यांच्या मृत्यूनंतर तू मला काहीही दिलं नाहीस. आता मी माझे सर्व काही परत घेईन आणि यासाठी मला तुझी मुलगी तानिया घ्यावी लागेल. अर्जुन रागाने थरथर कापू लागला. तो म्हणाला की करण, जर तू माझ्या मुलीला स्पर्श करण्याचा प्रयत्नही केलास तर मी तुला सोडणार नाही. पण करण हसला आणि फोन डिस्कनेक्ट केला. अर्जुनने लगेच तानियाची सुरक्षा वाढवली. त्याने शनयाला सर्व काही सांगितले. शनया घाबरली. ती म्हणाली की अर्जुन, आमच्या मुलीला काहीही होऊ नये. मी तिला गमावण्याचा विचारही करू शकत नाही. अर्जुनने शनयाला हाक मारली. त्याने तिला मिठी मारली आणि म्हटले की शनया, मी माझा जीव धोक्यात घालेन, पण तानियाला काहीही होऊ देणार नाही. तिने तिच्या सुरक्षा पथकाला करणच्या प्रत्येक हालचालीवर लक्ष ठेवण्याचा आदेश दिला. पण करण खूप हुशार होता. त्याने त्याचे संपूर्ण कट खूप काळजीपूर्वक आखले होते. काही दिवसांनी शाळा चालू झाली. तानियाचा शाळेचा आज पहिलाच दिवस होता. अर्जुन आणि शनया तिला शाळेत सोडण्यासाठी गेले. तानिया खूप आनंदी होती. तिने गुलाबी शाळेचा गणवेश घातला होता आणि तिच्या छोट्या बॅगेवर एका टेडी बिअरचा फोटो होता. तिने अर्जुनचा हात तिच्या लहान बोटांनी धरला आणि म्हणाली, पप्पा पप्पा, मी शाळेत जाईन, तिथे खूप मजा येईल. अर्जुनने तिला मिठी मारली आणि म्हणाला, हो माझी राजकुमारी, तुला खूप मजा येईल. तानिया शाळेत तिच्या नवीन मैत्रिणींना भेटली. तिच्या शिक्षिका मिस प्रियाने तिला खूप प्रेमाने वर्गात बसवले. तानियाने तिच्या छोट्या पाटीवर काही चित्र काढली आणि तिचं हास्य संपूर्ण वर्गात घुमला. अर्जुन आणि शनया शाळेबाहेर उभं राहून तानियाला पाहत होते. शनया म्हणाली की अर्जुन, आपली मुलगी खूप आनंदी आहे, मला खूप बरं वाटतंय. अर्जुन हसला आणि म्हणाला की शनया, आपली मुलगी आपलं जग आहे. पण शाळेतून परतत असताना एक मोठा अपघात झाला. काही गुंडांनी तानियाची स्कूल बस थांबवली. त्यांनी ड्रायव्हरला धमकावले आणि तानियाला बसमधून बाहेर काढले. शाळेच्या सुरक्षा रक्षकांनी लगेच अर्जुनला फोन केला. अर्जुन आणि शनया शाळेकडे धावले, पण खूप उशीर झाला होता. तानिया बेपत्ता होती. बस शाळेबाहेर उभी होती आणि ड्रायव्हर घाबरला होता. त्याने साहेबांना सांगितलं की काही लोक आले होते, त्यांनी मला धमकावले आणि तानियाला सोबत घेऊन गेले. मी काहीही करू शकलो नाही. शनया रडत रडत बेशुद्ध झाली. अर्जुनने तिला धरलं आणि म्हणाला, शनया, मी आपल्या मुलीला परत घेऊन येईन, हिंमत हारू नकोस. अर्जुनने त्याच्या सुरक्षा पथकाला आणि पोलिसांना सतर्क केले. त्याने करणला फोन केला आणि रागाने म्हणाला, करण, जर माझ्या मुलीला काही झालं तर मी तुला जिवंत सोडणार नाही. तिला ताबडतोब परत कर. करण हसून म्हणाला, अर्जुन, तुझी मुलगी माझ्याकडे सुरक्षित आहे, पण तिला परत आणण्यासाठी तुला तुझी अर्धी साथ सोडावी लागेल. आणि हो, जर तू पोलिसांना काहीही सांगितलेस तर तू तुझ्या मुलीला पुन्हा कधीही पाहू शकणार नाहीस. अर्जुनकडे आता कोणताही पर्याय नव्हता. त्याने करणची अट मान्य केली, पण त्याने गुप्तपणे त्याच्या सुरक्षा पथकाला करणचा पाठलाग करण्याचे आदेश दिले. सुरक्षा पथकाने करणचा माग काढला. तो दिल्लीतील एका जुन्या गोदामात लपला होता. अर्जुनने पोलिसांच्या सहकार्याने बचाव कार्याची योजना आखली. रात्रीचे दोन वाजले होते. दिल्लीचे रस्ते निर्मनुष्य होते आणि हवेत एक विचित्र शांतता होती. अर्जुन आणि पोलीस करणने तानियाला जिथे ठेवले होते त्या गोदामाला टीमने वेढा घातला. गोदाम जुने आणि जीर्ण झाले होते. भिंतीवरील रंग सोलला होता आणि सर्वत्र अंधार होता. अर्जुनने त्याचा सुरक्षा प्रमुख राजीवला सांगितले की, राजीव, आपल्याला खूप काळजीपूर्वक काम करावं लागेल. तानिया आत आहे आणि आपल्याला तिला सुरक्षितपणे बाहेर काढावे लागेल. पोलीस पथकाने गोदामाभोवती पोझिशन घेतली. अर्जुनने करणला फोन करून म्हटले की, करण, मी तुमच्या सर्व अटी मान्य करण्यास तयार आहे, पण आधी मला माझी मुलगी दाखवा. करणने गोदामाच्या एका कोपऱ्यात तानियाला बांधले होते. त्याने व्हिडिओ कॉलवर अर्जुनला तानियाला दाखवलं. तानिया रडत होती आणि तिच्या वडिलांना वारंवार हाक मारत होती. तिच्या चेहऱ्यावर भीती स्पष्ट दिसत होती. अर्जुनचे हृदय तुटले होते. त्याच्या डोळ्यात अश्रू आले. तो म्हणाला की, करण, माझ्या मुलीला सोड, तुला जे हवंय ते मी देईन. करण हसत म्हणाला, अर्जुन, मी बाहेर येत आहे, कंपनीचे कागदपत्र घेऊन ये. करण गोदामातून बाहेर आला, पण नंतर पोलिसांनी त्याला घेरले. करणने पळून जाण्याचा प्रयत्न केला, पण अर्जुनने त्याला पकडले. दोघांमध्ये हाणामारी झाली. करणने अर्जुनवर हल्ला केला. त्याने हल्ला करण्याचा प्रयत्न केला, पण अर्जुनने त्याला जमिनीवर फेकून दिले. करण ओरडू लागला, अर्जुन, तुझ्या मुलीला कोणीही वाचवू शकत नाही. पण मग पोलिसांनी करणला हतकडी लावली. अर्जुन गोदामात धावत गेला आणि तानियाला शोधू लागला. गोदामाच्या एका कोपऱ्यात तानियाला दोरीने बांधलेली होती. तिच्या डोळ्यात अश्रू होते आणि ती भीतीने थरथर कापत होती. अर्जुनने तिला पाहताच दोरी उघडली आणि तिला आपल्या हातात घेतले. तानिया अर्जुनला मिठी मारून म्हणाली, पप्पा, मी खूप घाबरले होते. तो काका खूप घाबरवत होता. अर्जुनचे डोळे अश्रूंनी भरले. त्याने तानियाला मिठी मारली आणि म्हणाला, माझी बाहुली, तू आता सुरक्षित आहेस. बाबा तुला काहीही होऊ देणार नाही. पोलिसांनी करणला तुरुंगात पाठवले. चौकशी दरम्यान करणने कबूल केले की त्याने आणि विक्रमने मिळूनच हा कट रचला होता. विक्रमलाही अटक करण्यात आली. अर्जुन आणि शनया तानियाला घरी घेऊन आले आणि पुन्हा एकदा त्यांचे आनंदी जीवन सुरू झाले.
काही दिवसांनी एके रात्री तानिया झोपली तेव्हा अर्जुन आणि शनया त्यांच्या बेडरूममध्ये बसले होते. शनया अर्जुनला म्हणाली की अर्जुन, आजचा दिवस खूप चांगला होता. तानिया खूप आनंदी होती. अर्जुन हसला आणि म्हणाला, हो शनया, आमच्या मुलीचा आनंद हाच आमचा सर्वात मोठा आनंद आहे. मग श्रीमती मल्होत्रा त्यांच्या खोलीत आल्या. तिच्या हातात एक जुना लिफाफा होता, जो वर्षानुवर्षे जुना दिसत होता. अर्जुनच्या वडिलांचं नाव त्या लिफाफ्यावर लिहिलेले होते, श्री रवींद्र रायचंद. श्रीमती मल्होत्रा यांनी अर्जुनला तो लिफाफा दिला आणि म्हणाल्या, अर्जुन, हे पत्र तुझ्या वडिलांचं आहे. त्यांनी ते तुझ्यासाठीच लिहिलेले होते, पण मला ते तुला देण्यासाठी योग्य वेळ मिळाला नाही. आता मला वाटतं की तू ते वाचलं पाहिजेस. अर्जुनने तो लिफाफा घेतला आणि तो उघडला. पत्रात लिहिलं होतं, प्रिय अर्जुन, जेव्हा तू हे पत्र वाचत असशील तेव्हा कदाचित मी या जगात नसेन. मी तुला एक सत्य सांगू इच्छितो, जे मी नेहमीच तुझ्यापासून लपवून ठेवले आहे. अर्जुन, तू माझा खरा मुलगा नाहीयेस. एका रात्री तू मला फुटपाथवर पडलेला आढळलास. तू खूप लहान होतास, कदाचित एक वर्षाचा. तुझ्या निष्पाप डोळ्यांनी माझं मन जिंकलं आणि मी तुला दत्तक घेण्याचा निर्णय घेतला. मी आणि तुझ्या आईने तुला आमच्या स्वतःच्या मुलासारखं वाढवलं, पण तुला दत्तक घेतल्यानंतर दोन वर्षांनी आमचा खरा मुलगा जन्माला आला. त्याचं नाव नयन आहे. नयन आमचा खरा मुलगा आहे, पण तो खूप हट्टी होता. तो मोठा होत गेला आणि तुझ्यामुळे तो माझा द्वेष करू लागला. त्याला वाटलं की तू त्याचा हक्क हिसकावले आहेस. मी नेहमीच त्याला समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, पण त्याने कधीच ऐकलं नाही. जेव्हा नयन अठरा वर्षाचा झाला तेव्हा तो घर सोडून निघून गेला. त्याने मला सांगितलं की तो एक दिवस परत येईल आणि त्याची सर्व मालमत्ता घेईल. अर्जुन, मी तुला सावध करू इच्छितो. नयन खूप क्रूर आणि धोकादायक आहे. तुला त्याच्यापासून सावध राहावं लागेल. तो कधीही परत येऊ शकतो. त्याचे सर्व हक्क तुझ्याकडून काढून घेऊ शकतो. अर्जुन, मला माफ कर. मी तुला हे सत्य आधी सांगितले नाही, पण मी तुझ्यावर खूप प्रेम करतो आणि मी तुला नेहमीच माझा मुलगा मानला आहे. तुझे वडील रवींद्र रायचंद.
हे पत्र वाचून अर्जुन स्तब्ध झाला. त्याचे हात थरथर कापू लागले आणि डोळ्यात अश्रू आले. शनयाने अर्जुनला विचारलं की अर्जुन, काय झालं? या पत्रात काय लिहिलं आहे? अर्जुनने थरथरत्या हातांनी पत्र शनयाला दिले. शनयाने पत्र वाचले आणि तिचे डोळे आश्चर्याने विस्फारले. शनयाने अर्जुनला मिठी मारली आणि म्हणाली की अर्जुन, तुला या गोष्टींचा काहीही फरक पडणार नाही. तू रायचंद कुटुंबाचा एक भाग आहेस आणि आम्ही तुझ्यावर खूप प्रेम करतो. पण अर्जुन नाराज झाला. तो म्हणाला की शनया, हे सत्य कसे स्वीकारावे हे मला समजत नाहीये. मला नेहमीच वाटायचं की मी पप्पांचा खरा मुलगा आहे, पण आता मला कळलं आहे की मी एक अनाथ आहे आणि हा नयन हा कोण आहे? तो खरोखरच परत येईल का? मिस मल्होत्रा म्हणाल्या की अर्जुन, तुझ्या वडिलांनी तुला स्वतःच्या मुलांसारखं वाढवलं. त्यांनी तुला कधीच कळू दिलं नाही की तू त्यांचा खरा मुलगा नाहीस. आणि नयन, मी त्याला अनेक वर्षांपूर्वी पाहिलं होतं. तो खूप रागट होता आणि क्रूर होता. तुला खरोखर स्वतःची काळजी घ्यावी लागेल. अर्जुन आणि शनयावर पुन्हा काही मोठे संकट येणार होते का? नयन खरोखरच परत येणार होता का? काही दिवसांनी एके रात्री अकरा वाजता खूप मुसळधार पाऊस पडत होता. मग अर्जुनच्या राजवाड्याकडे जाताना एक राक्षस आला. एक उंच, देखणा आणि धूर्त मुलगा अर्जुनच्या राजवाड्यात प्रवेश करतो. अर्जुन आणि शनया दार उघडताच त्यांच्या पायाखालची जमीनच सरकते, कारण समोर उभा असलेला मुलगा दुसरा तिसरा कोणी नसून स्वतः नयन होता. त्यानंतर काय झालं हे जाणून घेण्यासाठी पुढील भाग पहा. मित्रांनो, जर तुम्हाला खरोखरच पुढचा भाग पाहायचा असेल तर पुढच्या भागासाठी तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये नेक्स्ट एपिसोड लिहावं लागेल, जेणेकरून आम्ही तुमच्यासाठी पुढचा भाग घेऊन येऊ, जो खूप मनोरंजक असेल. त्यात बरेच ट्विस्ट असतील आणि तुम्हाला कळेल की नयन आणि अर्जुन यांच्यातील लढाईत कोण जिंकेल. तर पुढील कथा पाहण्यासाठी कृपया हा व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये पुढील भाग नक्कीच लिहा. धन्यवाद.